आजी आणि आत्तू करताय बाळाच्या स्वागताची तयारी. आमची खूप सारी तयारी झालेली आहे आणि लवकरच सगळी तयारी होणार आहे. आणि आमचे आता बलून फुगवणं सुरू आहे. बाळाची तयारी, 1 तासात आमचं बाळ येणार आहे.
हॅलो, welcome आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना आमच्याकडे लक्ष्मी येणार आहे, म्हणजेच माझ्या दादाला, माझ्या छोट्या भावाला Baby girl म्हणजे मुलगी झालेली आहे आणि इतका आनंद झालेला आहे आणि आम्हाला मुलगीच हवी होती आणि मुलगी झालेली आहे. तर आज आहे तिला दवाखान्यातून सुट्टी होणार आहे, त्यामुळे आम्ही खूप छान तिचं स्वागत करणार आहे. तर झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहे आणि एंट्रीला जे आहे ती मी welcome लिहून घेतलेलं आहे आणि आतमध्ये सुद्धा फुलाच्या पाकळ्या ज्या आहेत मी टाकून घेणार आहे आणि यावरूनच बाळाला यायचं आहे. तर अशा पद्धतीचं हे जे डेकोरेशन आहे सिम्पल आणि सोबर आणि एकदम क्विक फास्टमध्ये, कारण आमच्याकडे एकच तास होता, त्यामुळे आम्ही छोटंसं आणि सिम्पल असं इथे डेकोरेशन केलेलं आहे आणि साईड साईडला कॉर्नरला आहे फुगे लावून घेतलेलं आहे. आणि बघा फायनल व्ह्यू जो आहे तो मी तुम्हाला दाखवते आहे. डेकोरेशन या पद्धतीने आम्ही करून घेतलेलं आहे. आणि ना आतमध्ये ना एक पांढरा कपडे, एकदम कोरा पांढरा कपडा घेतलेला आहे आणि त्यावरती लोटा ठेवलेला आहे आणि लोट्यामध्ये तांदूळ टाकून घेतलेले आहे आणि बाळाच्या पायानी तो लोटा पाडायचा आहे, कारण लक्ष्मीचं स्वागत असंच करत असता, घरातल्या लक्ष्मीचं स्वागत. आणि मंडळी, कसं सिंपल सोबर आणि छोटंसं हे जे डेकोरेशन आहे तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जो बेडरूम आहे, ज्या बेडवरती आमचं बाळ झोपणार आहे त्या बेडवरती सुद्धा पिंक कलरची बेडशीट टाकलेली आहे आणि थीम जी आहे ती पिंक होती, म्हणून आम्ही फुगेसुद्धा पिंक ठेवलेले आहे आणि आमचं बाळ आलेलं आहे. तर पहिल्यांदा बाळ घरात येणार आहे, तर बाळाचं welcome आम्ही इथे करतोय, औक्षवण करून घेणार आहे. आणि आईसाठी पण तेवढंच, आईचा कारण पुनर्जन्म म्हटला जातो, एका बाळाला जन्म देणं हे आईसाठी खूप जास्त कठीण असतं. तर मी दोघांचं पण औक्षवण इथे करून घेणार आहे आणि आता बाळाचं जे आहे ते लवकरात लवकर आम्ही स्वागत करणार आहे आणि त्यांच्यासाठी पण सरप्राईज आहे, कारण त्यांना माहिती नव्हतं की आम्ही अशा पद्धतीने welcome करणार आहोत. तर welcome ते जे आहे स्वागत आणि डेकोरेशन बघून मामा मामी म्हणजेच विहांशचे मामा मामीसुद्धा खूप खुश झालेले आहेत. आणि विहांशसुद्धा घरी नव्हता, कारण आम्ही नेबर्सकडे पाठवलेलं होतं, कारण तो जर घरी असता तर डेकोरेशन करता आलं नसतं. आणि बाळ जे आहे ते आमचं पहिल्यांदा घरात एंट्री करताय, खूप जास्त आनंद होतोय. प्रत्येक फॅमिलीसाठी जेव्हा नवीन बाळ घरात येत असतं तेव्हा प्रत्येक फॅमिलीसाठी हा जो आनंद असतो तो आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही. देवापाशी सगळ्यात आधी देवांचं दर्शन करून घेतलेलं आहे आणि आता यांना आम्ही बेडरूम दाखवणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता त्यांचे जे एक्सप्रेशन्स आहे, त्यांना माहिती नव्हतं की आम्ही असं डेकोरेशन करणार आहोत. ऑलरेडी तिच्या मावशीने खूप सारे टेडी ती होण्याच्या आधीच खरेदी करून ठेवलेले होते. तर टेडी खूप छान छान टेडीज जे आहे ते आम्ही ठेवून टेडीचं असं ठेवून आम्ही ते डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर आम्ही रात्रीला बेबीचं welcome करणार आहोत, कारण सगळे थकलेले होते, त्यामुळे सगळ्यांनी आराम केलेला. आणि संध्याकाळी मग आज आता आम्ही ऑलरेडी केक आणलेला होता, पण आम्ही तो जो केक आहे तो संध्याकाळी केक कटिंग केलेला. आणि तुम्ही बघू शकता विहांशला इथे जास्त केक कट करण्याची त्याला जास्त एक्साइटमेंट आहे, कारण केक वेडा आहे, प्रचंड केक त्याला खायला आवडतो. आणि केकची जी थीम होती तीसुद्धा आमची पिंक होती, कारण Baby girl म्हणजे गर्लचा जो फेवरेट कलर असतो तो स्पेशली पिंक असतो. असं काही नसतं, गर्लला सगळेच कलर आवडतात, पण असं म्हणतात की पिंक कलर गर्लचा असतो, ब्लू कलर बॉयचा असतो.
अरे
हा, आधी तर विहांशच खाल्ले.
दिवस खाऊन टाक.
बेबीला त्याला तू आ कर मोठा.
आकर मोठा.
ए आ कर ना मूर्खा, काऊन आवडला नाही का?
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
अरे मूर्खा, चेरी देऊन दे, चेरी देऊन दे, चेरी
चॉकलेट पाहिजे. चॉकलेट देऊन दे त्याला.
पूर्ण सांडलं
देऊन दे, चेरी देऊन दे त्याला, चेरी चेरी.
त्याला चॉकलेट देऊन दे ते.
हा चॉकलेट दे,
घे जा आता पहिलं.
त्याला आवडला नाही ते.
ये चॉकलेट पाहिजे, चॉकलेट दे.
हा, दे चॉकलेट घेऊन दे.
पियुष, स्ट्रॉबेरी केक, स्ट्रॉबेरी केक आहे.
हा, समजला समजला.
हा, बस एका जागेवरती.
हा,
हा चल आता असंच थांबते.
हे घे.
काय होतं थोडंसं
काय नाही खाताय ना.
मंडळी, हे छोटंसं जे welcome होतं आमच्या बाळाचं, आमच्या लक्ष्मीचं, तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा छोटासा बेबी वेलकमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि मी जे आहे फोटोजसुद्धा खूप सारे शेअर केलेले आहे, तर शेवटी जे आहे ते फोटो बघून जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.